चंदगडी काजू महोत्सव दोन हजार पंचवीस, काजू उद्योगाच्या भविष्यासाठी नवे उपक्रम आणि तंत्रज्ञानाची चर्चा. चंदगड तालुका काजू असोसिएशन आणि कोल्हापूर जिल्हा काजू आणि ट्रेडर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने डॉल्फिन अँड डॉल्फिन उद्योग प्रांगणात चंदगडी काजू महोत्सव दोन हजार पंचवीसचं उद्घाटन नूतन आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते पार पडले.
या उद्घाटन प्रसंगी माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, माजी आमदार राजेश पाटील, चंदगड तालुका काजू असोसिएशनचे अध्यक्ष शामराव बेनके, जिल्हा अध्यक्ष मोहन परब, भाजप तालुका प्रमुख शांताराम पाटील, डॉक्टर परशुराम पाटील, धनंजय यादव, मायाप्पा पाटील यांच्यासह कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्रातील काजू व्यावसायिक उपस्थित होते. उद्घाटनाच्या वेळी शिवाजीराव पाटील यांनी चंदगडी काजूच्या चवीला आंतरराष्ट्रीय बाजारात स्थान देण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांनी काजू उद्योगासाठी जी एस टी परताव्याची मागणी केली आणि काजू उत्पादकांना नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून व्यवसाय वाढवण्याचं आश्वासन दिलं. माजी आमदार राजेश पाटील यांनी काजू उत्पादकांसाठी प्रदर्शनी आयोजित करण्याच्या महत्त्वावर जोर दिला आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं सांगितलं. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी काजू लागवडीच्या योजनांबद्दल बोलताना चंदगड तालुक्यात काजू उत्पादनात झालेल्या वाढीचे कौतुक केलं. त्यांनी काजू उद्योगासाठी लागणाऱ्या योजनांसाठी आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वात प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. प्रास्ताविक भाषणात दीपक पाटील यांनी चंदगड तालुक्यात काजू काजू उद्योगाच्या स्थिरतेचे आणि त्यातील तरुण पिढीच्या सहभागाचे महत्त्व स्पष्ट केलं. यावेळी आधुनिक मशीन्सचे प्रदर्शन करून काजू उद्योगाला जागतिक स्पर्धेत कसं टिकवता येईल यावरही चर्चा झाली. कार्यक्रमाच्या शेवटी श्रीहरी गौरीपूर यांचा तसेच प्रमुख नेत्यांचा काजू असोसिएशन मार्फत सत्कार करण्यात आला. या महोत्सवात काजू उद्योगातील नवीन तंत्रज्ञान आणि उपाययोजनांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.